नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये हनी ट्रॅप, मनी ट्रॅप याच्या चर्चा चालू आहेत. मित्रांनो, नियतीचे खूप मोठे खेळ असतात. आपल्याच लोकांना लुटून आपली घरं भरायचे प्रयत्न केल्यानंतर मग आपल्यावर कसं गंडांतर येतं, याचं लाईव्ह उदाहरण म्हणजे, जिवंत उदाहरण म्हणजे हे 72 लोकांचं प्रकरण. हे तर फक्त हिमनगाचं एक टोक आहे मित्रांनो. असं ज्याला ज्याला सरकारी पद मिळाले त्यातल्या बऱ्याचशा लोकांनी आपल्या पदाचा गैरवापर करून 1000 एकरची जमीन, 1000 कोटीची प्रॉपर्टी अशा सगळ्या जमा करण्याच्या चक्करमध्ये मस्तपैकी ह्या सगळ्या चोरांना एका शातीर महिलेनं, म्हणजे तिचं अभिनंदन केलं पाहिजे की तिच्यामुळे हे सगळे 72 चोर, अट्टल दरोडेखोर उघडकीस येणार आहेत आणि ही व्याप्ती मोठी होत जाणार आहे. मला सांगायचा मेसेज एकच आहे की नियतीचे खेळ खूप मोठे असतात. लोकांना लुटून जमा केलेला पैसा आपल्याला वर घेऊन जाता येत नाही, त्याचे परिणाम इथेच भोगायला लागतात. पूर्वी आज्यानी पाप केलं तर नातवाला फेडायला लागायचं, आता तसं राहिलेलं नाही मित्रांनो. इकडं बाप म्हणजे ज्यांनी केलंय त्यांनीच फेडायचं आहे. म्हणजे इन्स्टंट पेमेंट असतं की नाही, ऑन the spot फैसला, लाईव्ह असं सगळं होत आहे. आणि म्हणून ज्या नागरिकांना लुटून, सामान्य माणसाला लुटून हे पैसे जमा केले ते त्यांच्याच खिशामध्ये ह्या महिलेनं, ह्या बाईनं हात घातलेला आहे. आणि आता हे 72 लोक जे आपल्याकडे उघडे फिरत होते ते नागडे होण्याची वेळ आहे. आणि मला वाटतं हे सगळं व्यापक झालं पाहिजे, या प्रत्येकाच्या सीडी जाहीर झाल्या पाहिजेत आणि कुणी कुणी जनतेला लुटलेलं आहे, कारण अशी मजा करायला, असे उपद्व्याप उचापती उद्योग करायला 2 नंबरचाच पैसा कमवलेला असतोय, काळा पैसाच कमवलेला असतो, लोकांच्या अश्रूच्या घामाचा पैसा त्यांनी लुटलेला असतोय. ज्यांनी ज्यांनी जनतेला लुटलेले आहे असे सगळे लोक एक्सपोज झालेच पाहिजेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये ही केस दडपता कामा नये. ज्याच्या ज्याच्याकडे सीडी असतील त्यांनी त्या धडाधड धडाधड अपलोड करायला काही हरकत नाही, जेणेकरून आपण सत्तेत आलो किंवा आपण प्रशासनात अधिकारीमध्ये बसलो की जनतेला लुटणे हा एकमेव धंदा ज्यांना वाटतो ते सगळे धंदे थांबले पाहिजेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं की रयतेस पोटास लावणे आहे, त्याप्रमाणे रयत हीच सर्वोच्च आहे, जनता हीच मालक आहे, हीच शिवाजी महाराजांची भूमिका होती. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी कोणत्याही किल्ल्यावर स्वतःच गडावरती नाव कोरलं नव्हतं आणि रयतेसाठी शिवाजी महाराज जगले. प्रसंगी स्वतःचा प्राण, मावळ्यांचा प्राण बाजी पणाला लावली आणि त्या रयतेला राजा करण्यासाठी, रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी शिवाजी महाराज लढले. याच्या उलट हे सगळे लोक वागतात आणि म्हणून नियतीने ह्यांना धडा शिकवलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी असे करप्ट अधिकारी आणि करप्ट मंत्री आणि आमदार असतील त्या सगळ्यांना जनतेनं असं एक्सपोज केलं पाहिजे आणि हे लक्षात आणून दिलं पाहिजे की किती जरी पैसे कमवले तरी ते वर कामाला येत नाहीत. आणि म्हणून तुम्ही वर जाण्याच्या अगोदर तुम्हाला ही उपरती झाली पाहिजे की अशा चोऱ्या माऱ्या करून आपण खोटी प्रतिष्ठा तयार करून हे नेतृत्व नव्हे किंवा ह्याच्यामध्ये समाजाचं काय भलं होत नसतं. त्यामुळे असे सगळे हे लफडेबाज, असे गुंड प्रवृत्तीचे आणि पैशाचा माज करणारे, सत्तेचा माज करणारे, पदाचा दुरुपयोग करणारे सगळेच्या सगळे हे 72 गुणिले आणखी 100, 7,500 तरी आकडा सहज होईल. हे सगळेचे सगळे एक्सपोज झाले पाहिजेत, जेणेकरून महाराष्ट्राला हे कळेल की कोणी आपल्याला लुटलेले आणि कशासाठी लुटले, तर मौज मजा चंगळ करण्यासाठी. माझ्या मते ह्यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत, ह्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि ह्यांना जनतेची फसवणूक करून, जनतेने दिलेल्या पदाचा वापर करून, गैरवापर करून, जनतेचा विश्वासघात करून ह्यांनी जे केलेले आहे, यांना आजन्म येरवडा जेलमध्ये किंवा भायखळ्याच्या जेलमध्ये ठेवलं पाहिजे, आजन्म ह्यांना कारागृहात ठेवलं पाहिजे, अशा प्रकारचा माझा प्रस्ताव आहे. आणि जर आम्ही या महाराष्ट्रामध्ये नागरिकांना जागरूक करू शकलो, नागरिक जागरूक झाले, तर हे झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र पक्क.